श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्याला पहाटेच्या वेळेस खूप गाढ झोप लागत असते, अगदी आपल्याला साखर झोप लागत असते. काही काही जणांना बघा तीन ते पाच हा जो brahmmuhurt आहे ते या brahmmuhurtaवर त्यांना जागही येत असते. म्हणजे अगदी कितीही गाढ झोपलेले असू द्या ते, तर त्यांना गा जाग या काळामध्ये येत असते. तर हे एक दिवस असं घडत नाही, तर वारंवार या म्हणजे तीन ते पाच या टायमिंगमध्ये त्यांना जाग हे नेहमीच येत असते. तर याचा नेमका काय अर्थ आहे, याचे नेमके काय संकेत आहेत? आणि काही काही जणांना तर असं होतं बघा, म्हणजे त्यांना या काळामध्ये जाग आली तर त्यांना म्हणजे नंतर झोपही लागत नाही. असं होत असेल आपल्यासोबत, झोप लागत नसेल आपल्याला, तर आपण अशा वेळेस काय करायला पाहिजे याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हिंदू धर्मामध्ये म्हणजे तीन ते पाच ही जी वेळ आहे तर या वेळेला amrutbela असं म्हणलेलं आहे. तसंच त्याला अमृत वेळ असंही म्हणतात, तसंच brahmmuhurt असंही म्हणलेलं जातं. तर या वेळेमध्ये भरपूर अशा दिव्य शक्ती या पृथ्वीवर असतात, त्या सक्रिय असतात त्यावेळेस. तसंच बघा, अशी सुद्धा मान्यता आहे की या वेळेमध्ये हे देवलोक येऊन ते अमृताचा वर्षाव ह्या पृथ्वीवर करत असतात. तर ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली आहे तर हे सगळ्यांना माहितीच आहे. तर हे जेव्हा सृष्टी निर्माण करत होते ब्रह्मदेव, तर त्यांनी अगदी ह्या brahmmuhurtaपासून त्यांनी हे सृष्टी निर्माण करायला सुरुवात केलेली होती. कारण दिवसभरामधील सगळ्यात शुभ असा कोणता वेळ असेल तर तो आहे तीन ते पाच हा वेळ अगदी अत्यंत शुभ वेळ आहे. या वेळेमध्ये भरपूर ऊर्जा असते, भरपूर शक्ती अशी आपल्याला या वेळेमध्ये आपण जर उठलो तर आपल्याला मिळत असते. तसंच बघा, <clears throat> श्रीकृष्णाने सुद्धा सांगितलेलं आहे की तीन ते पाच या brahmmuhurtaवर जो कोणी उठतो तर त्याला बल, बुद्धी, विद्या या सगळ्या गोष्टी ह्या मिळत असतात. कारण बघा, तुम्हीच हे झालं धार्मिकदृष्ट्या, तर आपण प्रॅक्टिकल सुद्धा बघितलं तर आपण जर लवकर उठलो म्हणजे तीन ते पाच, समजा आपण पाच वाजता उठलो तर पाच वाजता उठलो तर आपले बरंच काम हे लवकर होतात. तर आपल्याला पूर्ण कामांचं नियोजनही लावता येतं दिवसभरामध्ये काय काय आपल्याला करायचं आहे, आणि हे आपल्या दिवसभराचं जे रुटीन आहे ते व्यवस्थित सेट होतं म्हणजे, आणि सगळे कामं हे आपण स्मूथली सगळे कामं हे व्यवस्थित पार पाडू शकतो. आता आपण हेच एक्झाम्पल घेऊया. बघा, आपण आपण जेव्हा आपले वीक डेज असतात तर तेव्हा स्कूल असतात, ऑफिस असतात, तर त्यामुळे आपण लवकर उठत असतो आणि आपले त्यामुळे दिवसभरांचं जे रुटीन आहे ते व्यवस्थित सेट होतं, देव व्यवस्थित आपली जी कामं आपण ठरवलेलं आहोत तर ती कामेसुद्धा होत असतात. याच उलट बघा, आपण जेव्हा विकेंड असतो तर आपलं सगळं निवांत चालू असतं, निवांत उठणं आपलं चालू असतं, त्यामुळे आपली कामंसुद्धा ही लेट लेट होत जातात. तर लेट लेट होतात त्यामुळे काही काही कामे ही होत सुद्धा नाहीत, असंही विकेंडला घडतं. प्रॅक्टिकल दृष्ट्या सुद्धा तेवढंच खरं आहे. आणि बघा, वैज्ञानिक दृष्ट्या जर आपण पाहिलं तर तीन ते पाच या काळामध्ये जर आपण उठायला सुरुवात केली तर यावेळेस पूर्ण आपल्याला फ्रेश हवा आपल्याला भेटते, आपल्याला खूप फ्रेश वाटतं आणि आपल्याला दिवसभर हा कधीच आळस येत नाही. आपल्याला दिवसभर आपण खूप सक्रिय असतो, दिवसभरामध्ये आपण कितीही कामं केले तरी आपल्याला आळस येत नाही. तर असे भरपूर फायदे आपण पाहिलं तर हा आपण brahmmuhurtaवर उठलो तर याचे भरपूर फायदे आपल्याला होत असतात. तर बघा, काही काही जणांना म्हणजे अगदी आता आपण झोपलो की तुम्ही कितीही लवकर झोपलेला असा किंवा कितीही उशिरा झोपलेला असा तर त्यांना तीन ते पाच या काळामध्ये त्यांना जाग येते म्हणजे येतेच. तर कधी तीन सव्वा तीनला जाग येईल, कधी साडेतीनला जाग येईल, कधी पावणे चारला येईल, कधी साडेचारला येईल, म्हणजे अगदी तीन ते पाच हा जो काळ आहे या काळामध्ये त्यांना नक्कीच जाग येते. तर असं एक दिवस घडत नाही, तर नेहमी नेहमी हे असं घडत असतं. तर याचा काय संकेत आहे? खूप शुभ असं संकेत याला मानलेला आहे, कारण brahmmuhurtaवर भरपूर अलौकिक शक्ती असतात. तर ज्या ह्या ज्या अलौकिक शक्ती असतात तर त्यांना ज्या व्यक्तींना त्यांना प्रसन्न बघायचं आहे, आनंदी बघायचं आहे, तर अशाच व्यक्तींना या ज्या अलौकिक शक्ती आहे तर त्यांना त्या जाग करतात. तर त्यामुळे आपल्याला या काळामध्ये ही जाग येत असते. तर तर आपल्याला असं पहाटेच्या वेळेस जाग आली तर आपण काय करतो, तर घड्याळ बघतो किती वाजले आहेत, तर आपले साडेतीन वाजले, साडेचार वाजले, तर आणखी खूप वेळ आहे म्हणून आपण झोपी जात असतो. तर ज्यांना अशी जाग येते, वारंवार अशी जाग येते, त्यांनी ते लोक खरेच खूप नशीबवान आहेत, ते लोक खूप भाग्यशाली आहेत. कारण असं तुमच्या आयुष्यामध्ये असं जर तुमच्यासोबत होत असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच या चांगल्या गोष्टी होणार आहेत, काहीतरी चांगल्या घटना तुमच्यासोबत घडणार आहेत, तुमच्यासोबत दैवी शक्ती ही नेहमी राहणार आहे. बघा, तुम्ही बऱ्याच जणांनी ऑब्झर्व केला असेल किंवा तुम्ही यापुढे सुद्धा ऑब्झर्व करा, तुमच्यासोबत असं नेहमी नेहमी घडत असेल तर नक्कीच काही दिवसांनी तुमच्यासोबत चांगलं घडत असतं. तर मी मा म्हणजे माझ्यासोबत सुद्धा तो अनुभव आलेला आहे. तर मधल्या काळामध्ये माझ्यासोबत असं व्हायचं आणि मला काही म्हणजे अशा चांगल्या गोष्टी सुद्धा बघायला मिळालेल्या आहेत. तर तुम्हाला सुद्धा त्या नक्की बघायला, अनुभवाला नक्की भेटतील. आणि त्याच्या बाबतीत हे सत्य आहे. तर म्हणजे ज्या व्यक्ती कितीही लवकर झोपू द्या, कितीही उशिरा झोपू द्या, अगदी दोनला एकला झोपू द्या, तर त्यांच्या बाबतीत हे असं घडत असेल तर त्यांच्या बाबतीत हे अशा गोष्टी सत्य होऊ शकतात. काही काहींच्या बाबतीत बघा, म्हणजे काही काहींना खूप स्ट्रेस असतो, खूप त्यांच्या डोक्यामध्ये भरपूर असे विचार चालत असतात, म्हणजे या विचारांमुळे ना त्यांना झोपच लागत नाही. अगदी खूप म्हणजे रात्रीच्या पूर्ण वेळेमध्ये कधीतरी एखादा दोन तास त्यांना झोप लागत असते आणि पूर्ण वेळ ते जागी राहत असतात. त्याचबरोबर बघा, आता ज्यांचं वय झालेलं आहे तर वय आपलं जसं जसं वाढत जसं तसं तसं झोप सुद्धा कमी होत असते. तर ज्यांचं वय झालेलं आहे अशा व्यक्तींना सुद्धा म्हणजे झोप लागत नाही, तर ते नॉर्मल आहे. ते आता समजा तुम्ही लेट झोपला आहात आणि तुम्हाला अशी पहाटे जाग आली, ब्रह्ममुहूर्तावर जाग आली, तर म्हणजे झोप सुद्धा आपल्या शरीराला तितकीच महत्वाची आहे. त्यामुळे बरेच जण असं म्हणतात की आपण अशा ब्रह्ममुहूर्तावर जाग आली की आपण उठून आंघोळ करायला पाहिजे, आपण उपासना वगैरे करायला पाहिजे. तर जे उशिरा झोपतात, ज्यांची व्यवस्थित झोप झालेली नाही, तर त्यांनी काय करायचं, एवढं आंघोळ वगैरे करण्याची गरज नाही. तर आपल्याला जेव्हा आपल्याला जाग येते तर तेव्हा आपल्याला बेडवरच थोडं पाच मिनिट आपल्याला बसायचं आहे, आपले हात थोडे रब करायचे, आपल्या डोळ्यांना ते हात लावायचे, आपल्या सर्व आपले जे देवदेवता आहेत त्यांचं स्मरण करायचं. त्यानंतर बघा, हात जोडून तुम्ही ज्या कोणत्या देव देवांना मानतात, ज्या दे कोणत्या देवांची सेवा सेवा तुम्ही करतात त्या देवांना स्मरण करायचं आहे. तुम्हाला तुम्हाला काही त्यांच्याकडे मागण्याची इच्छा असेल तर तुम्ही ते मागू शकतात. कारण ही जी वेळ आहे तर गर्दीची वेळ नसते, अगदी खूप खूप एनर्जी असते पण लोक खूप कमी असतात, अशा पद्धतीची हे वेळ असते. त्यामुळे तुम्ही ज्या काही विश मागता किंवा ज्या काही इच्छा या वेळेमध्ये मागत असतात तर त्या खूप लवकर पूर्ण होण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात. त्यामुळे तुम्ही या काळामध्ये हे देवांना देवांचं स्मरण करून, त्यांचं थोडं त्या जप करून, त्यांचं नामस्मरण करून आपण ज्या काही इच्छा आहे त्या आपण नक्कीच त्यांच्या त्यांना मागू शकतो. किंवा आपण फक्त त्यांचा जप करायचा, तर देवांना तर माहितीच आहे तुम्हाला कोणत्या गोष्टी हव्या आहेत आणि तुम्हाला कोणत्या गोष्टी दिल्या पाहिजेत ते सुद्धा माहिती आहे. त्यामुळे तुम्हाला वेळेवर सगळं सर्व गोष्टी तुम्हाला ह्या मिळतीलच. तर हे आपण असं पाच दहा मिनिट बसून हे असं करू शकतो. आता समजा ज्यांची व्यवस्थित झोप झाली आहे, जे लवकर झोपतात, म्हणजे असं म्हणलं जातं बघा, लवकर उठे लवकर निजे त्यास धनसंपदा असं म्हणलं जातं बघा. आता जे लवकर झोपण्याची ज्यांना सवय आहे तर त्यांना त्यांची व्यवस्थित झोप झालेली असेल, त्यां ते ब्रह्ममुहूर्तावर ते उठत असतील तर त्यांना झोप लागत नाही. तर अशा वेळेस आपण उठायचं. उठल्यानंतर आपल्या आपलं जे काही तुमचे सकाळची आपली जी कामं आहेत ते आपण आवर आवरून घ्यायची, आपली आंघोळ वगैरे करायची आणि त्याच्यानंतर आपल्याला देवपूजा करता येते. छान देवपूजा करून आपल्याला देवांचं नामस्मरण करता येतं. म्हणजे जे आपली जी आध्यात्मिक जी आपली सेवा आहे तर ती सुद्धा आपल्याला करता येते. तर आपण या वेळेस सेवा केलो तर आपण खूप लवकर हे आपल्या देवांपर्यंत आपल्या सेवा हे पोहोचत असतात. त्या काळामध्ये आपल्याला प्राणायाम करायचा आहे, योगा करायचा आहे, मेडिटेशन करायचं आहे, अशा गोष्टी सुद्धा आपण केल्या तर त्याचा भरपूर फायदा आपल्याला होतो. आपल्याला दिवसभर एकदम फ्रेश वाटतं. कधीच कितीही तुम्ही कामं करा मग काहीही आळस येत नाही. तुम्ही नेहमी फ्रेश आणि टवटवीत दिसत असतात. अगदी छोटीशी माहिती होती ती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.